प्राध्यापक सोमनाथ साळुंके, वंचित बहुजन आघाडी राज्य उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा प्रभारी. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आतिश बनसोडे या उमेदवारास वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आतिश बनसोडे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवतील. सोलापूर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीची ताकद ही पूर्वीपेक्षा भक्कम झालेली आहे. जनतेमध्ये इथल्या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांच्या विषयी एक रोष आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराविषयी एक सहानुभूती आहे. आपला उमेदवार म्हणून जनतेची भावना आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या निवडणुकीमध्ये दणदणीत यश मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला आहे. सोलापूरचे प्रश्न गंभीर झालेले असताना सोलापूरचं राजकारण वेगळ्या दिशेने नेण्याचं काम इथले प्रस्थापित पक्ष करताना दिसत आहेत, परंतु जनता मूर्ख नाही. ही जनता इथल्या प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना निश्चितपणे धडा शिकवेल आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी ठाम राहण्याची भूमिका, बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ठाम राहण्याची भूमिका जी इथल्या जनतेने अगोदरच घेतलेली आहे ती भूमिका कायम राहील आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
एमआयएमचे का पाठिंबा घेणार आहे का?
तशी काही चर्चा नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.